अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर आज आपला विषय आहे श्रावण महिना कधीपासून सुरू होत आहे, किती सोमवार आहेत, श्रावण महिन्यामध्ये कोणकोणते सेवा पारायण करायचे आहेत, ते सगळं आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग आज आपला विषय आहे श्रावण महिन्याविषयी थोडीशी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला धनप्राप्तीसाठी काही विशेष सेवा करायच्या असतात, तसेच गुरुचरित्राचे पारायण करायचे असतात. ते कसे करावे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. पहिले तर श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार आहेत. ह्या श्रावण महिना हा पाच तारखेपासून सुरू होत आहे आणि चार तारखेला अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे. मग चार तारखेला अमावस्या झाल्यानंतर पाच तारखेला सोमवार आहे. सोमवारपासून पहिल्या दिवसापासूनच श्रावण महिना हा सुरू होत आहे. तर सोमवार किती येतात ह्या महिन्यामध्ये? तर सोमवार पाच तारखेला, बारा तारखेला आणि एकोणीस तारखेला, सव्वीस तारखेला आणि दोन तारखेला असे पाच श्रावणी सोमवार येत आहेत. दोन तारखेला अमावस्या आहे, त्या दिवशी श्रावणी अमावस्या असल्यामुळे तो उपवास आपण धरला जातो. म्हणजे ह्या महिन्यामध्ये आपले पाच सोमवार येत आहेत. श्रावण पाच सोमवार आहेत. तर ह्या सोमवार सोमवारी आपण भगवान शंकराची पूजा करत असतो. पूजा करायचं आणि भगवान शंकराच्या पिंडीवर आपण शिवमूठ अर्पण करत असतो. ते कोणकोणत्या प्रत्येक सोमवारी कोणकोणते शिवमूठ आहेत ते आपण आपल्या व्हिडिओ दुसरं येणार आहे. पण आज ह्या आपण ह्या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर पूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करायला आपल्याला संस्कृतमध्ये आहे, वाचायला जमणार नाही. तर तुम्ही दिंडोरी प्रणित यूट्यूब चॅनल जर यूट्यूबवर तुम्ही बघत असाल तर त्याच्यावरती दररोज रुद्राभिषेकचे व्हिडिओ येत असतात, तर ते व्हिडिओ लावूनसुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता किंवा शिवमहिम स्तोत्र म्हणून तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. म्हणजे पूर्ण हा महिना आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे किंवा शिवमहिम म्हणून तुम्ही करू शकता किंवा तुम्ही रुद्राभिषेक रुद्र म्हणून करू शकता किंवा रुद्राभि रुद्र रुद्राभिषेक आणि रुद्रपाठ आणि शिवमहिम हे दोन्ही म्हणून भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करून तुम्ही ते तीर्थ घेऊ शकता. पूर्ण श्रावण महिना ह्या महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा केले करणे, रुद्राभिषेक करणे, भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करणं, महामृत्युंजय मंत्राचं जास्तीत जास्त जप करणं, त्याचबरोबर कालभैरव स्तोत्राचं पाठन करणं, शिवस्तुती म्हणणं, तर हे सेवा आपल्याला ह्या श्रावण महिन्यामध्ये करायचे आहेत. तसेच शिवलीला अमृतांचे पारायण करायचे आहेत. समजा आता आपल्याला शिवलीला अमृताचे पारायण करायला जमत नसेल तर शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय आपल्याला दररोज वाचायचा आहे. ह्या महिना पूर्ण अकरावा अध्याय जरी वाचला तरी पूर्ण शिवलीला वाचण्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होणार आहे. तसेच आपल्याला खूप धनाची धनप्राप्तीसाठी काही विशेष सेवा करायची असतात श्रावण महिन्यामध्ये. श्रावण महिना पूर्ण तुम्ही सत्यनारायण पूजा तुम्ही करू शकता. सत्यनारायण पूजा श्रावण महिन्यामध्ये दररोज सत्यनारायण पूजा कशी करावी तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. दररोज श्रावण महिन्यामध्ये पूजा कशी करावी ते माहिती मी तुम्हाला सांगेल. तर तुम्हाला सत्यनारायण श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण करायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट जरूर करा. आणि तुम्ही स श्रावण महिन्यामध्ये बारा सत्यनारायण करू शकता किंवा एकवीस सत्यनारायण करू शकता, अकरा सर सत्यनारायण करू शकता. तीस दिवस तर आपल्याला होणार नाही, कारण का चार पाच दिवस आपले हे जातात, पिरियडमध्ये आपले जातातच. तर तुमच्या खूप काही धनाविषयी समस्या असेल तर ही सेवा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण ह्या महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण करणे तेवढंच पुण्याचं आहे. हा महिना बारा महिन्यातून हा महिना श्रेष्ठ आहे भगवान शंकराची पूजा करण्यासाठी आणि हा पवित्र महिना मानला जातो. ह्या महिन्यामध्ये जेवढे सेवा करू आपण तेवढे जास्त पुण्य आपल्या बँक बॅलन्स तयार होत असतं. आणि गुरुचरित्राचं पारायण पण तुम्ही करू शकता. गुरुचरित्र पारायण कसे करावे त्याचे नियम अटी आपल्या व्हिडिओवर आहेत. त्याचबरोबर आपल्याला नवनाथ पारायणसुद्धा आपण करू शकता. नवनाथ ग्रंथाचं पारायण ह्या महिन्यामध्ये क श्रावण महिन्यामध्ये करणंसुद्धा खूप पुण्याचं ठरते. जर तुम्ही दिंडोरी प्रणित केंद्रामधून जर नवनाथ ग्रंथाचं पारायण आणलं असेल तर असे दोन ग्रंथ भेटतात, एक चाळीस अध्यायाचं आणि एक नऊशे श्लोकी, असे दोन ग्रंथ. नऊशे श्लोकी छोटं छोटं ग्रंथ आहे आणि चाळीस अध्यायाचा हा मोठा ग्रंथ आहे. त्याला स्थापना करून आपल्याला नऊ दिवसाचं ते पारायण स कंप्लीट करावं लागतं. तर हे पारायण तुम्ही करू शकता. तसेच समजा तुमच्या आरोग्याविषयी काही समस्या असेल, तुम्हाला आरोग्य चांगलं राहत नसेल, तुम्ही सारखे आजारी पडत असाल, तुम्हाला सगळं काही तुम्ही मेडिकल उपचार करूनसुद्धा तुम्हाला आरोग्याला काही चांगलं फरक जाणवत नसेल तर तुम्ही नेहमी आजारी पडत असाल किंवा घरामध्ये मुलं आजारी पडत असतील तर अशा वेळेस आपल्याला श्रावण महिना पूर्ण श्रावण श्रावण महिन्यापासून ते चाळीस दिवस आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर रुद्रपाठ आणि शिवमहिम आणि एक माळ महामृत्युंजय मंत्र अशा प्रकारे मंत्र जप करून अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून ते तीर्थ जमा होतं. जेवढं काही ते तीर्थ जमा होतं ते तीर्थ त्या आजारी व्यक्तींना दिल्यावर आपलं सगळं आजार बरं होण्यास मदत होते. त्याचबरोबर आपण औषधे पण चालू ठेवा आणि हे भगवंताची कृपा आशीर्वाद प्रसाद म्हणून तुम्ही रुद्रपाठ आणि महिम महामृत्युंजय मंत्र म्हणून तुम्ही ते तीर्थ घेत जावा. बघा तुमच्या आरोग्यामध्ये खूप काही चांगले बदल बघायला भेटतील. तसेच ह्या महिन्यामध्ये आपल्याला शिवस्तुती शिवस्तुती आपल्याला माहिती आहे. भगवान शंकराची जेवढी शिवस्तुती आपण कराल तेवढे भगवान आपली स्तुती आणि आपलं जपत राहतात. आपण भगवान शंकराला जेवढे जप करू तर परमात्मा श्री भगवान आपल्याला जपतात. म्हणून आपण जास्तीत जास्त ह्या महिन्यामध्ये श्री भगवान शंकराचं जप करायचं आहे. षडाक्षरी मंत्र आपल्याला माहिती आहे. ओम नमः शिवाय पंचाक्षरी मंत्र आहे. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र आहे. श्री शिवाय नमस्तुभम हा मंत्र आहे. जो तुम्हाला मंत्र येते भगवान शंकराचं ते मंत्र तुम्ही जप करू शकता. ह्या महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा पाठ करणे, आरती करणे खूप शुभ मानलं जाते. तर ही माहिती तुम्हाला तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.